सरकार बोलेगा. पंचावन्न हजार रुपये, ऐंशी हजार मित्रांनो रेड ब्युटी, एक लाख दहा हजार ब्लॅक ब्युटी, एक लाख पंचवीस हजारात डिझेल गाडी, पंच्याहत्तर हजार सिडान गाडी, नव्वद हजार रुपये,
तर पंच्याहत्तर हजार रुपये. फक्त आपण पंच्याण्णव हजार रुपये, तर एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख चाळीस हजारात वेर्ना गाडी.
हो, वेर्ना.
हो, थांबा थांबा थांबा, प्रतीक सर कुठे चालले?
अहो काय नाही, इथेच व्हिडिओ बनवायला चाललेलो.
अहो, लय दिवस झाले आपल्या आकाश मोटरचा व्हिडिओ नाही केला सर तुम्ही.
तर येतो की नंतर येतो बनवायला.
नाही नाही, पहिलं आकाश मोटरचा व्हिडिओ करा तुम्ही.
अहो
थांबा थांबा, तुम्ही आपल्या आकाश मोटरमध्ये चला पहिलं. घ्या घ्या, आकाश मोटर्समध्ये घ्या.
ठीक आहे बाबा, चला चला चला. तर एवढे डिमांड करते, आकाश मोटरमध्ये जाऊया.
घ्या घ्या, आकाश मोटर्समध्ये घ्या.
चला, स्टॉक आलाय का पण?
हा, भरपूर सर आहेत, पन्नास साठ गाड्या सर आपल्या.
आबा बाबा बाबा बाबा, एवढा स्टॉक, खतरनाक स्टॉक आलेला दिसतोय. पन्नास साठ गाड्या दिसताय मला.
भरपूर ह्या वेळेस गाड्या आल्या सर, तुम्हाला मी बोललो पण होतो, ह्यावेळेस भरपूर गाड्या आहेत.
एकच नंबर, एकच नंबर. आता तो व्हिडिओ तर बनवलाच पाहिजे. सागर भाई काय धमाका लावलाय, पन्नास ते साठ गाड्या घेऊन आले एकदम लो बजेटमध्ये, सर्वात कमी गाडी दिली येणार पंचावन्न हजार रुपयामध्ये गाडी.
लो बजेटमध्ये आहे, पंचावन्न हजारला फक्त. हो,
स्टॉक एकदा चेक करा, साठ ते सत्तर गाड्या मित्रांनो इथे अवेलेबल आहेत. अजून पण यांचं गोडाऊन आहे, तिथे पण गाड्या ठेवलेल्या आहेत. क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो आता व्हिडिओला सुरुवात करूया. सागर भाई, सर्वात पहिली गाडी कुठे दाखवते, चला.
स्विफ्ट घेऊया.
ओके
दोन हजार दहाची गाडी आहे, petrol plus C N G L X I गाडी आहे.
ओके,
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
एक लाख नव्याण्णव हजारात सीएनजी गाडी.
सी एन जी गाडी.
जबरदस्त मित्रांनो, चेक करा. एम एच बारा मध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. स्पार्क गाडी आलेली आहे, कॉम्पॅक्ट साईज मध्ये गाडी असणार आहे. काय डिटेल आहे?
दोन हजार सातच्या एंडिंगची गाडी आहे, सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत पेपर क्लिअर आहे गाडीचे.
हम्म
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. तर आपण ही गाडी देणार फक्त ऐंशी हजार रुपयाला.
ऐंशी हजार मित्रांनो रेड ब्युटी घेऊन जा. चेक करा, कॉम्पॅक्ट साईज मध्ये गाडी आहे, जबरदस्त. तिचीच मोठी बहीण इकडे ब्लॅक ब्युटी.
तर ही शेवरलेट बीट आहे, दोन हजार अकराची गाडी, पेट्रोल इंजनमध्ये, अकराच्या एंडिंगची गाडी आहे.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख दहा हजार तुम्हाला ही ब्लॅक ब्युटी मिळून जाईल. एम एच चौदा मध्ये गाडी असणार आहे. पुढे इकडे पाहूया, स्कोडाची गाडी आलेली आहे, स्कोडा.
स्कोडा फॅबिया आहे, डिझेलमध्ये गाडी आहे.
ओके,
तर एम एच बारा पासिंग आहे.
हम्म
तर डिझेलमध्ये गाडी ही आपण गाडी देणार आहे, दोन एअरबॅग पण आहे गाडीला, एक लाख पंचवीस हजार रुपयाला फक्त.
जबरदस्त. एक लाख पंचवीस हजारात डिझेल गाडी घेऊन जा. ॲव्हरेज वगैरे किती असतं सर साधारण?
वीस बावीस ॲव्हरेज येईल, वीस.
एकच नंबर मित्रांनो. पुढे मित्रांनो आलेली आहे दमदार गाडी रेनॉल्टची डस्टर, एटी फाय पी एस मध्ये आहे का?
वन टेनमध्ये आहे.
वन टेन मध्ये आहे. काय डिटेल आहे?
तर ही दोन हजार तेराच्या ऑक्टोंबर नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे.
हम्म
तर चारही टायर नवीन आहे आणि आर एक्स झेड आहे, टॉप मॉडेल आहे.
क्या बात आहे.
हिला दोन एअरबॅग येतात, टॉप मॉडेलची गाडी, all wheels company all wheels येतात, पाठीमागचा वायपर येतो.
हम्म हम्म
तर ही गाडी देणार आहे आपण फक्त तीन लाख वीस हजार रुपयाला आणि व्यवहारात पण कमी जास्त होईल. एम एच चौदा पासिंग.
तीन वीस, येस, एम एच चौदा मध्ये डस्टर असणार आहे. कॉम्पॅक्ट एस यू गाडी तुम्हाला मिळून जाईल. पुढे इकडे बजेटमध्ये सिडान गाडी पण आलेली आहे एम एच बारा मध्ये.
तर ही फोर्ड आयकॉन आहे, दोन हजार सातची गाडी, सत्तावीस पर्यंत पेपर क्लिअर.
हम्म ओके,
तर ही गाडी देणार आहे फक्त आपण पंच्याहत्तर हजार रुपयाला, सिडान गाडी.
पंच्याहत्तर हजार सिडान गाडी, क्या बात आहे. एम एच चौदा मध्ये घेऊन जा.
पुढे पण दिसते अजून एक सिडान गाडी.
ही एम एच चौदा पासिंगमध्ये स्टीम आहे, दोन हजार सातची गाडी, सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर.
ओके,
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, चेक करा. दोन सिडान गाड्या तुम्हाला पंच्याहत्तर हजारात मिळतात, त्या पण तुमच्या आवडत्या नंबरमध्ये आहेत. एक एम एच बारा तर एक एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळते.
तर स्विफ्ट आहे दोन हजार सातची गाडी, दोन हजार सत्तावीस डिसेंबरपर्यंत पेपर क्लिअर.
येस, हम्म
तर एल एक्स I गाडी, ओरिजिनल अडुसष्ट हजारात चाललेली गाडी आणि एकदम छान कंडिशन आहे गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला,
क्या बात आहे, एक लाख पंचवीस हजारात मित्रांनो प्युअर पेट्रोलमध्ये स्विफ्ट गाडी आहे.
प्युअर पेट्रोल.
त्याचबरोबर इकडे सर्वांची लाडकी आवडती मित्रांनो ऑल्टो गाडी आहे. जबरदस्त ॲव्हरेज तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे.
दोन हजार नऊची गाडी आहे, पेट्रोलमध्ये एल एक्स I.
हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त नव्वद हजार रुपयाला.
नव्वद हजार रुपयात ऑल्टो, क्या बात आहे, जबरदस्त.
ऑल्टो. तर ही मारुती सुझुकी रिट्स आहे, दोन हजार दहाची गाडी आहे, झेड एक्स आहे, टॉप मॉडेल आहे.
हम्म
हिला दोन एअर बॅग्स येतात, top end model, company alloy wheels, पाठीमागचा वायफर. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख ऐंशी हजार रुपये, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
एक एक लाख ऐंशीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. एम एच बारामध्ये गाडी असणार आहे.
व्यवहारात कमी जास्त प्रत्येक गाडीमध्ये होईल, तुम्ही या समोर समोर.
नक्कीच. तर लोगो चेक करा, ॲडव्होकेटची गाडी मित्रांनो इथे आलेली आहे. एम एच चौदामध्ये असणार आहे. कुठली गाडी आहे सर?
तर ही टाटा इंडिगो सी एस गाडी आहे, दोन हजार अकराची गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही आपण गाडी देणार आहे फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख दहा हजारात मित्रांनो सिडान गाडी घेऊन जा डिझेलमध्ये.
तर ही लिनिया, तर ही दोन हजार अकराची डिझेलमध्ये गाडी आहे, मल्टीजेट.
फियाटची लिनिया. हम्म
तर आपण ही गाडी देणार आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपयाला.
जबरदस्त. ह्या दोन सिडान गाड्या आहेत मित्रांनो जे तुम्हाला डिझेलमध्ये मिळत आहेत.
ही वेर्ना आहे दोन हजार सातच्या डिसेंबर महिन्याची, अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर, जवळजवळ साडेचार पाच वर्ष गाडीचे पेपर क्लिअर आहे, डिझेलमध्ये आहे आणि सिंगल ओनर गाडी, फर्स्ट ओनरमध्ये, एम एच बारा पासिंग गाडी.
हम्म ओके, क्या बात आहे. हम्म
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला.
एक लाख चाळीस हजारात वेर्ना गाडी, क्या बात आहे, क्या बात आहे.
हो, वेर्ना डिझेल.
पुढे अजून एक इथे सिडान गाडी मला पाहायला मिळते. अलॉय व्हील्स पण आहेत गाडीला.
ऑल व्हील्स हे चारी टायर नवीन आहे. तर ही फोर्ड फिएस्टा आहे, ऑल व्हील्स हे चारी टायर नवीन आहे, A C, power steering, power window, first ओनरमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे. हम्म
तर ही गाडी देणार आहे फक्त एक लाख साठ हजार रुपये, डिझेल गाडी.
जबरदस्त. ह्या चार गाड्या होत्या मित्रांनो जे तुम्हाला डिझेलमध्ये इथे मिळत आहेत, सिडान गाड्या आहेत, चेक करा. पुढे इकडे अजून एक शेवरलेटची गाडी आलेली आहे इथे.
ही स्पार्क आहे दोन हजार चौदाची पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही आपण गाडी देणार आहे फक्त नव्वद हजार रुपयाला, नव्वद हजार.
नव्वद हजारात, क्या बात आहे. अजून एक लो बजेटमध्ये तुम्हाला मिळते. पुढे इकडे फोर्डची फिगो.
फिगो, तर ही दोन हजार तेराची फिगो आहे, व्हाईट कलरमध्ये, एम एच बारा पासिंग.
येस,
तर ही आपण गाडी देणार आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपयाला, दोन हजार तेराची गाडी.
एकच नंबर, एक सत्तरमध्ये घेऊन जा मित्रांनो.
हम्म.
पुढे अजून एक टाटाची गाडी तुम्हाला इथे पाहायला मिळते.
टाटा इंडिका आहे दोन हजार सातची गाडी आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत पेपर क्लिअर, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी.
हम्म
ही गाडी देणार फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला,
एकच नंबर, पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये तुम्हाला ही मिळून जाईल.
पेट्रोल गाडी.
येस, सागर भाई, पुढची गाडी कुठली आहे?
तर ही शेवरलेट युवा आहे, दोन हजार सातची गाडी आहे, सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, कंपनी ऑल लागलेली आहे गाडीला.
ओके. हम्म हम्म.
तर ही गाडी देणार आहे फक्त आपण पंच्याण्णव हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याण्णव हजारात तुम्हाला मिळणार आहे.
तर हे एस एक्स फोर आहे, दोन हजार सातची गाडी आहे, सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, petrol plus C N G गाडी आहे.
हम्म हम्म.
तर ही आपण गाडी देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
ओके, जबरदस्त. ही सिडान गाडी तुम्हाला petrol plus C N G मिळते. बजेट गाडी मित्रांनो आलेली आहे टाटा नॅनो, तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
तर ही दोन हजार दहाची नॅनो आहे टाटा नॅनो, ही आपण देणार आहे फक्त पासष्ट हजार रुपयाला.
एकच नंबर, पासष्ट हजार बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे टाटाची नॅनो. पुढे इकडे पाहिलं तर आलेली आहे स्विफ्ट.
ही स्विफ्ट आहे दोन हजार बाराची गाडी, एल डी आयमध्ये डिझेलमध्ये गाडी आहे.
हम्म
तर ही आपण गाडी देते फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
दोन पंच्याहत्तर मध्ये स्विफ्ट घेऊन जा. तीन ऑप्शन आहेत मित्रांनो, petrol plus C N G, petrol आणि डिझेल असे तीन ऑप्शन तुम्हाला इथे मिळून जातील स्विफ्टचे.
तर ही सँट्रो आहे दोन हजार सातची आहे, सव्वीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे.
ओके,
तर ही आपण गाडी फक्त देणार आहे पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पंच्याहत्तर हजारात मिळून जाईल आणि एम एच बारामध्ये मित्रांनो गाडी असणार आहे.
बार पासिंग. ही डिझायर आहे दोन हजार पंधराच्या डिसेंबर महिन्याची गाडी, म्हणजे सोळाला एक दहा दिवसच कमी आहे गाडीला.
हम्म
तर फर्स्ट ओनरमध्ये बावन्न हजार चाललेली पेट्रोल व्ही एक्स I गाडी आहे. तर ही आपण देणार आहे फक्त चार लाख रुपयाला. गाडी तीन लाख रुपये लोन होईल, व्यवहारात कमी जास्त होईल, तीन लाखापर्यंत लोन होऊन जाईल.
डिझायर गाडी पण मित्रांनो इथे तुम्हाला मिळणार आहे. पुढे इकडे आले फियाटची पुंटो.
ही दोन हजार फियाटची पुंटो दोन हजार तेराची गाडी, डिझेलमध्ये गाडी, मल्टीजेट.
हम्म
तर आपण देत आहे फक्त ही डिझेल गाडी, ए सी आहे, power steering, power window, white कलरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देते फक्त एक लाख सत्तर हजार रुपयाला.
जबरदस्त, एक सत्तर मध्ये घेऊन जा फियाटची पुंटो. इथे बजेटमध्ये एक गाडी दिसते एम एच बारामध्ये.
ही दो आल्टो आहे दोन हजार दहाची petrol plus C N G, ही गाडी आपण देते फक्त एक लाख पंधरा हजार रुपयाला.
हम्म क्या बात आहे, एक लाख पंधरा हजारात मित्रांनो घेऊन जा ऑल्टो गाडी. पुढे इकडे पाहिलं तर अजून एक टाटाची गाडी तुम्हाला पाहायला मिळेल ग्रीन कलरमध्ये मित्रांनो एकदम. काय डिटेल?
दोन हजार तेराची गाडी आहे, तर ही petrol plus C N G गाडी, तर आपण ही गाडी देते फक्त नव्वद हजार रुपयाला.
हम्म हम्म क्या बात आहे, नव्वद हजारात तुम्हाला मिळून जाईल petrol plus C N G गाडी. पुढची I twenty
I twenty दोन हजार बाराची गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देते फक्त दोन लाख पंचवीस हजार रुपयाला.
दोन पंचवीसमध्ये घेऊन जा. ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला जबरदस्त मिळेल, डिझेल गाडी आहे तर.
आता ही दोन दोन हजार बाराची फोर्ड फिएस्टा आहे, टायटॅनियम मॉडेल आहे, टॉप मॉडेल, दोन इयरबॅग्स येतात, कंपनी ऑल आणि मीटरची गॅरंटी भेटणार.
हम्म क्या बात आहे,
ही ओरिजिनल साठ हजार किलोमीटर चाललेली गाडी जेन. तर ही आपण गाडी देते फक्त दोन लाख रुपयाला.
क्या बात आहे, दोन लाख रुपयामध्ये मित्रांनो फोर्डची फिएस्टा घेऊन जा, ती पण टॉप एंड व्हेरियंट, सर्व काही फीचर्स तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. आणि आलेली आहे मित्रांनो आजच्या स्टॉकमधली बजेट गाडी जी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपयामध्ये. मित्रांनो चेक करा, गाडीवर नाव बघितलं का, सरकार सरकार चलेगा सरकार बोलेगा. पंचावन्न हजार रुपयामध्ये गाडी मिळून जाईल तुम्हाला. काय डिटेल आहे?
दोन हजार चारची गाडी आहे, चोवीस पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही गाडी देते फक्त आपण पंचावन्न हजार रुपयाला.
एकच नंबर, पंचावन्न हजारात घेऊन जा.
पुढे ऑल्टो.
ही दोन हजार सातची गाडी आहे ऑल्टो, सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, एल एक्स आहे गाडी.
ओके,
ही गाडी देते फक्त आपण सत्तर हजार रुपयाला.
एकच नंबर, सत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. पुढे अजून एक टाटाची गाडी.
ही दोन हजार नऊच्या सप्टेंबर महिन्याची इंडिका आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, पेट्रोलमध्ये गाडी.
हम्म, हम्म.
ही देते आपण पंच्याहत्तर हजार रुपयाला.
एकच नंबर, पंच्याहत्तर हजारात.
ही दोन हजार बाराची पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, L S model, A C power steering.
शॉर्लेटची बीट. हम्म, हम्म.
तर ही आपण गाडी देते फक्त एक लाख दहा हजार रुपये.
एकच नंबर, एक लाख दहा हजार तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम जबरदस्त किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे सर्व काही गाड्या मिळतात. इयर एंड सेल लागलेले आहे आणि इयर एंड सेलमध्ये तुम्हाला आहे ना खूप साऱ्या गाड्या इथे सागरभाईंनी आणलेल्या आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सागरभाई, जात आता काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
की तुम्ही या गाड्या बघायला, व्यवहारात कमी जास्त करू. इयर एंडिंग चालू आहे, मला पण गाडी पूर्ण काढायची आहे, व्यवहारात कमी जास्त करून दे.
नक्कीच
तुम्ही या समोर समोर या आणि एखादा तुम्हाला वाटलं मॅकॅनिक घेऊन या गाडी चेक करण्यासाठी, गाड्या बघा, मॅकॅनिकला दाखवा, व्यवहार आपण करून टाकू.
नक्कीच. तर डिस
पेपर पण समोर समोर बघा, आपल्याला पेपर पण ओरिजिनल तुम्हाला बघायला भेटेल आणि व्यवहारात पण कमी जास्त होऊन जाईल.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. तर डिस्काउंट प्राईसमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे गाड्या मिळणार आहेत, तर नक्की एकदा व्हिजिट करायला इथे विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.